मनोज जरांगे यांची समाजाला गरज असून त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं. जरांगे यांच्यासोबत भेटीनंतर खासदार ओमराजे निंबाळकर यांची प्रतिक्रिया. जे आश्वासन सरकारने जरांगे यांना दिलं होतं ते ते पूर्ण न केल्याने फसवणूक झाल्याची भावना मराठा समाजाची झाली आहे. सरकारनं दिलेलं आश्वासन पूर्ण न केल्याने समाजात चीड, निंबाळकर यांचा सवाल. मनोज जरांगे यांनी यांची समाजाला गरज असून त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचे असल्याची प्रतिक्रिया धाराशिवचे नवनिर्वाचित खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिली आहे. जालन्यातल्या अंतरवाली सराटीत आज त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. जे आश्वासन सरकारने जरांगे यांना दिलं होतं ते पूर्ण न केल्याने फसवणूक झाल्याची भावना मराठा समाजाची झाली असल्याची प्रतिक्रिया ओमराजे निंबाळकर यांनी दिली आहे. सरकारने उपोषणाची दखल घेऊन जे आश्वासन दिलं त्याची पूर्तता करणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. प्रत्येक गोष्ट निवडणूक राजकारणाकडे नेणं मला योग्य वाटत नसल्याचं म्हणत समाजाला आरक्षण महत्त्वाचं आहे. आश्वासन देऊन पण जर आरक्षण दिलं नाही तर समाज का चिडणार नाही, असा सवाल निंबाळकर यांनी केलाय. सरकारने आश्वासन दिलं होतं, सरकारने समाजाची फसवणूक केल्याने मनोज जरांगे यांना उपोषण करावे लागत असल्याचं निंबाळकर म्हणाले. लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही सरकारकडे आरक्षणाबाबत भूमिका मांडू असं देखील निंबाळकर म्हटले. तामिळनाडू सरकारचं आरक्षण पन्नास टक्क्यांची मर्यादा वाढल्यानंतर पण टिकत असेल तर महाराष्ट्राचेच का टिकत नाही, असा सवाल निंबाळकर यांनी केलाय. सरकारने आश्वासन दिलंय ते पूर्ण करणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं की त्यांची समाजाला गरज आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात, कारण कधी नव्हे ते समाज त्यांच्या माध्यमातून एकत्र आला आहे आणि त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे. मी आम्ही सगळेजण त्यांना विनंती केली की बाबा तुम्ही किमान पाणी तरी, कारण उपोषण जरी असलं तरी उपोषणामध्ये पाणी घेणं गरजेचं असतं, पाणी पिलंच पाहिजे तरच आपलं उपोषण त्या ठिकाणी चालू राहू शकतं. तीही विनंती केली त्यांना, पण त्यांना गिळताना पण त्रास होतोय असं म्हणणं आहे. पण मला वाटतं की जे आश्वासन सरकारनं दिलेलं आहे त्यांना, मग एक पद्धतीनं फसवणूक केल्याचा प्रकार आणि भावना त्या ठिकाणी समाजाची त्या ठिकाणी तयार झालेली आहे आणि एक माणूस की समाजासाठी त्या ठिकाणी लढतोय. तर मला वाटतं की सरकारनं आता तातडीनं या उपोषणाची दखल घेऊन ह्याच्या संदर्भात तातडीनं पावलं उचलून त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं त्याची पूर्तता करणं अपेक्षित आहे.